माझे वाडवडील हेही सातारा जिल्ह्यातले, गाव नांदूर. ब्रिटिशांच्या विरुद्ध संघर्षाची भूमिका त्या काळात अनेक सातारकरांनी केली आणि त्यामुळं त्यांच्या विरुद्ध कारवाई करण्यात आली. सातारा जिल्ह्यातून त्यांना बाहेर पाठवलं गेलं. त्या अनेक कुटुंबांच्यामध्ये पवार कुटुंबाची एक व्यक्ती होती, त्यांची तिथून हकालपट्टी झाली, फलटणला आले आणि फलटणच्या नंतर काही नातेवाईक होते काठ्याच्या बाजूला, त्या नातेवाईकांच्याकडे आश्रयाला जाऊन त्या ठिकाणी लहानशी शेतीवाडी घेऊन शेती करायला सुरुवात केली आणि नंतर पुढच्या पिढीने वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपलं नाव कमवण्याच्या दृष्टीने काही कारवाई केली. त्याच्यामध्ये माझ्याही कुटुंबाचं नाव घ्यावं लागतं आणि त्यामुळं तुम्ही एकटे सातारकर आहे, मी सातारकर आहे. मला आनंद आहे की त्या निमित्तानं आज या ठिकाणी तुम्हा सगळ्यांना भेटायला मिळालं आहे. पुणे शहर आणि पुण्याचा हा सगळा परिसर हा एक आगळा वेगळा अशा प्रकारचा परिसर आहे. एकेकाळी अतिशय उत्तम शेती करणारा, शेतीमालाची उत्तम बाजारपेठ ही या भागामध्ये होती. विविध क्षेत्रामध्ये, मग ते लष्कर असेल, उद्योग असेल, अनेक क्षेत्र, अनेक भाषिक, या सगळ्यांचं वास्तव्य या सगळ्या परिसरामध्ये आणि याच परिसरामध्ये सातारकरांचे सुद्धा वास्तव्य. या सगळ्या सातारकरांनी आपली संघटना उभी केली. मला वाटतं की याच्यामध्ये श्रीनिवास पाटील यांचे कष्ट फार मोठे आहेत. पिंपरी आणि चिंचवडला अशीच एक सातारकरांची संस्था त्यांनी आणि त्यांच्या सहकारी मित्रांनी केली. कधी काही मी त्या ठिकाणी गेलो होतो. हडपसरच्या भागामध्ये सुद्धा ही संस्था स्थापन केली आणि सातारकरांचा इतिहास हा या भागामध्ये सुद्धा मजबूत करण्याची कामगिरी या संस्थांच्या मार्फत गेली अनेक वर्ष होते. अनेकांचं योगदान त्याच्यामध्ये, या सगळ्यांचं मी अंतःकरणापासून अभिनंदन करतो. सातारचा तेजस्वी इतिहास हा अखंड मनामध्ये आपण सगळे ठेवूया आणि त्या माध्यमातून महाराष्ट्राला एक वेगळे स्थान निर्माण करण्याच्यासाठी सातारकरांचं योगदान हे लोकांच्या अखंड लक्षात होईल, अशा प्रकारची कामगिरी आपण सगळे.